नमस्कार, तीन वाजता मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघूया पहिली महत्वाची बातमी, मोठी बातमी. नाशिककर सध्या थंडीनं हैराण झालेत, पण भल्या सकाळी आज त्यांना बिबट्याचाच सामना करावा लागलाय. भर वस्तीमध्ये बिबट्यानं अक्षरशः धुमाकूळ घातला आणि त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी वन विभागाला प्रयत्नांची शिकस्त करावी लागली. तीन तासांच्या प्रयत्नानंतर अखेर बिबट्या जेरबंद झाला आणि साऱ्यांनी सुटकारा सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. पाहूयात त्यावरचा स्पेशल रिपोर्ट.
स्थळ सावरकरनगर, नाशिक. वेळ सकाळी सात ते साडेसात वाजताची. भल्या सकाळी सावरकर नगरमध्ये हा गोंधळ सुरू होता. गोंधळ होता कुणाला तरी बिबट्या दिसला आणि ही वार्ता हळूहळू पंचामुखी झाली. कुणीतरी पोलीस आणि वन विभागाला बोलावून घेतलं आणि सुरू झालं बिबट्या पकडो अभियान. बिबट्या दिसला पण कुठे आहे हे कुणालाच कळेना. अशातच एका घराच्या गच्चीवर बिबट्या उड्या मारत पळत असल्याचा दिसला. बिबट्या लपल्याचं दिसलं आणि फिल्डिंग लावण्यात आली, पण शिकार होणार हे पाहून बिबट्यानं धूम ठोकण्याचा प्रयत्न केला. वाटेत येणाऱ्यांवर असा हल्ला चढवला. बिबट्या थोराड होता, ताकदवान होता, त्याला पकडणं सोपं नाही हे एव्हाना लक्षात आलं. त्यामुळे वन विभागानं आणखी कुमक मागवली. पोलीस फाटाही वाढला. बिबट्याबद्दल माहिती नसलेल्या व्यक्तींवर बिबट्या हल्ला करणार याची भीती सर्वांनाच वाटत होती. त्यामुळे बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करणं अत्यंत गरजेचं होतं. अशातच एका घराच्या गाडी पार्किंगच्या जागेत बिबट्या दिसला. मग काय, चार ते पाच जणांनी गेट अर्धवट ठेवून असं जाळं लावलं. बिबट्या जाळ्यात आला आणि साऱ्यांचा जीव भांड्यात पडला. आता त्याला बेशुद्ध करण्याची गरज होती, पण वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला बेशुद्ध न करण्याचा निर्णय घेतला. बिबट्या सापडला ही वार्ता कळताच बघ्यांची जोरात गर्दी उसळली. त्यामुळे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याला लगेचच हलवण्याचा निर्णय घेतला आणि गाडी सावरकर नगरमधून निघूनही गेली. Chandan Pujadhikari, T V nine Marathi, Nashik.